माणगावमध्ये महाराष्ट्र राज्य एसटी कामगार संघटनेचे सत्तावन्नावे महाअधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. राज्य सरकारला एसटीचे महत्त्व माहीत आहे. लालपरी ही सर्वसामान्यांची जीवनवाहिनी आहे. एसटी कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. तर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री यांनी या अधिवेशनात व्हिडिओ व फोनद्वारे तुमच्यावर अन्याय होणार नाही असा शब्द दिला आहे. एसटी ही चिरकाल टिकली पाहिजे त्यासाठी सरकार म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. महाराष्ट्रातील पहिले वातानुकूलित चालक विश्रामगृह हे रत्नागिरीमध्ये होत असून बस चालक वाहक यांच्यासाठी वातानुकूलित कक्ष उभारण्यात आला आहे. त्याप्रमाणेच हिरकणी कक्ष देखील वातानुकूलित करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर रत्नागिरी जिल्ह्यातील बस स्थानक आम्ही अत्याधुनिक केली असून त्यामुळे आता बस स्थानकांचं रत्नागिरी मॉडेल महाराष्ट्रात राबवू शकतात. एसटी व बस स्थानक हे सुस्थितीत राहणं गरजेचं आहे, त्यासाठी सरकार हे कटिबद्ध असल्याचा विश्वास उद्योग मंत्री उदय सामंत यांनी माणगाव येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य एसटी कामगार संघटनेच्या अधिवेशनाखाली दिला आहे. मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य एसटी कामगार संघटनेचे सत्तावन्नावे राज्य महाअधिवेशन पाच व सहा मे रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. या अधिवेशनाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संदेशाद्वारे शुभेच्छा दिल्या. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलंय. या अधिवेशनास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, रायगडचे खासदार सुनील तटकरे, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत तसंच रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्यासह उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक एसटी कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी त्यासोबतच पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येने एसटी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.